पेन्शनधारकांच्या देशव्यापी मेळाव्यास लवकर यश - राऊत. EPS 95 पेन्शनधारक वयोवृद्ध असून देखील या मेळाव्यात त्यांनी एकजूट दाखवून दिली. आपल्या लढ्याची विजयश्री लवकरच दिसेल, असे संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी सांगितले. देशव्यापी पेन्शनर्स मेळाव्यात रामलीला मैदान, नवी दिल्ली येथे पेन्शनधारकांच्या मेळाव्याला संबोधित करताना बोलत होते. त्यांनी पुढे सांगितले की, आम्ही दिनांक 8 डिसेंबरपासून जंतर मंतर येथे आमरण उपोषण सुरू करून करो या मरो हा निर्णय घेतला आहे. कर्मचारी निवृत्तीवेतन योजना 95 EPS अंतर्गत 75 लाख निवृत्तीवेतनधारक म्हणजे खाजगी क्षेत्रातील सहकारी क्षेत्र, परिवहन महामंडळ, विद्युत मंडळ, विडी उद्योग, वस्त्र उद्योग, विश्वस्त संस्था, औद्योगिक वसाहतीतील उद्योग आणि माध्यम क्षेत्रे की ज्यांची पेन्शन दरमहा 417, 541, 1250 रुपये आहे. त्यांच्या सेवा कालावधीत त्यांच्या सामाजिक व आर्थिक सुरक्षिततेसाठी योगदान म्हणून जमा केले जाते. त्यांना कोणत्याही महागाई भत्त्याशिवाय दरमहा सरासरी केवळ 1170 रुपये पेन्शन मिळते. यातील 40% लोकांना दरमहा 1000हून कमी पेन्शन मिळत आहेत. एवढ्या कमी पैशात वयोवृद्ध जोडप्याला सन्मानाचे जीवन जगणे अशक्य आहे. त्यामुळे किमान पेन्शन 1000 रुपये वरून 7500 रुपयापर्यंत वाढ करावी. पेन्शनधारकांना कोणताही भेदभाव न करता उच्च निवृत्ती वेतनाची सुविधा, मोफत व वैद्यकीय सुविधा आणि नॉन EPS 95 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दरमहा 5000 पेन्शन आदी मागण्या EPS 95 पेन्शनधारक सातत्याने करत आहेत. यासाठी वेळोवेळी आंदोलने, मोर्चे करून देखील केंद्र सरकारला अद्यापही जाग आली नाही. वरील मागण्या मान्य होण्यासाठी राष्ट्रीय संघर्ष समिती गेली 7 वर्ष संघर्ष करत आहेत. संघटनेचे मुख्यालय असलेल्या बुलढाणा येथे 5 वर्षापासून साखळी उपोषण सुरू आहेत. अत्यंत कमी पेन्शन आणि वैद्यकीय सुविधांचा अभाव यामुळे दररोज 200 ते 300 पेन्शनधारक जग सोडून जात आहेत. त्यामुळे आंदोलन अधिक तीव्र करण्यासाठी दिनांक 7 डिसेंबर रोजी नवी दिल्ली येथील रामलीला मैदानावर देशव्यापी निषेध मेळावा घेण्यात आला. यावेळी अनेक पेन्शनधारक उपस्थित होते. यावर सरकारने त्वरित निर्णय घेतला नाही तर दिल्ली येथे जंतर मंतरवर 8 डिसेंबर ते 24 डिसेंबरपर्यंत आमरण उपोषण करणार असल्याचे पश्चिम भारत संघटक सुभाष पोखरकर यांनी सांगितले. यावेळी वीरेंद्र राजावत, PN Patil, Devisingh Jadhav तसेच देशातील विविध राज्यातील संघटना पदाधिकारी उपस्थित होते.